नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी परशुराम शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. नुकतंच राज्यसेवेनं आपला असणारा दोन हजार चोवीसचा मेन्सचा असणारा रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर केला आणि त्या रिझल्टनंतर खूप काही प्रश्न मुलांच्या असणाऱ्या समोर उभे राहिले आणि त्या प्रश्नांमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की चारशे अठ्ठ्याऐंशी होता मेरिट आठशे प्रश्न आठशे मार्कांपैकी दोन हजार बावीसला, दोन हजार तेवीसचा उल्लेख केला तर ती असणारी मेरिटची संख्या, नंबरची संख्या थोडीशी कमी झाली, चारशे पंच्याहत्तर पर्यंत गेली. आणि आत्ता या असणाऱ्या दोन हजार चोवीसचा, आणि असं म्हणूया आपण या ठिकाणी की ही ऑब्जेक्टिव्ह फॉर्मॅटमधली असणारी ही शेवटची एक्झाम होती आणि त्या असणाऱ्या एक्झाममध्ये मेरिट डायरेक्टली चारशे पंच्याहत्तर वरनं पाचशे सात पर्यंत आपल्याला जंप होताना दिसतं. मग या असणाऱ्या मेरिटमध्ये नेमकं एक्झॅक्टली आपल्याला काय समजून घ्यायचंय आणि जे विद्यार्थी आता क्वालिफाय केलेले आहेत, ज्यांनी राज्यसेवेचे असणारे मेन्स क्रॅक केलेले आहेत, त्यांच्यासाठी इग्नाइटच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला मॉक इंटरव्ह्यू सुद्धा अरेंज करतोय आपण. मग त्याच्या असणारे मॉक इंटरव्ह्यूज तुमचे मग छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल आणि नाशिक असेल, या तिन्ही ठिकाणी तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तुम्ही या असणाऱ्या संधीचा फायदा नक्कीच घेऊ शकता. मग काय आहे एक्झॅक्टली या असणाऱ्या दोन हजार चोवीसच्या मेन्सच्या असणाऱ्या परीक्षेच्या रिझल्ट नंतरचे वेगवेगळे अर्थ, हे आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी आपल्याला एक मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की मेरिट काय सांगतो आपल्याला आता, की हा स्टेट सर्व्हिसेस मेन्स एक्झामिनेशन दोन हजार चोवीसच्या असणाऱ्या मेरिटमध्ये आपण बघतो की जनरल कॅटेगरीच्या असणाऱ्या मेरिटचा उल्लेख केला तर ओपन जनरल कॅटेगरी पाचशे सात पॉईंट पाच, म्हणजे जवळपास या ठिकाणी आपल्याला एक पाचशे आठच्याच घरामध्ये रिझल्ट लागलाय असं म्हणू शकतो आपण. फिमेलचा उल्लेख केला तर चारशे ब्याऐंशी आहे, म्हणजे मागच्या वर्षीच्या असणाऱ्या मेन्सच्या रिझल्टमध्ये जे मुलांचं असणारं टोटल जनरल कॅटेगरीमधलं असणारं मेरिट होतं का त्यापेक्षाही जास्त आता मुलींचं या ठिकाणी लागलेलं आहे. मग स्पोर्ट्सचा उल्लेख केला तर एकशे एकोणीस आहे, स्पोर्ट बी चा उल्लेख केला तर तीनशे अठ्ठ्याण्णव आहे आणि इथं बघितलं तर अगेन स्पोर्ट्स ग्रुप ए चा उल्लेख केला तर पाचशे सात पर्यंत आपल्याला जाताना दिसतो. मग बाकीचा उल्लेख केला तर एससी कॅटेगरी जनरलचा उल्लेख केला तर चारशे पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर आहे, सात पाच आहे. फिमेलचा उल्लेख केला तर चारशे एकवीस पॉईंट दोन पाच आहे. एस टी कॅटेगरीचा उल्लेख केला तर ते असणारे मेरिट आपल्याला दिसतं ते म्हणजे किती, जनरल कॅटेगरीमध्ये चारशे पंधरा पॉईंट सात पाच आहे, फिमेलमध्ये चारशे पं तीनशे पंच्याऐंशी पॉईंट दोन पाच आहे. मग या ठिकाणी डी टी एचा उल्लेख केला तर चारशे सदुसष्ट आहे पॉईंट पाच, एन टी बीचा उल्लेख केला तर जनरल कॅटेगरीमध्ये चारशे त्रेसष्ट आहे, एस बी सीचा उल्लेख केला तर जनरल कॅटेगरीमध्ये चारशे एकोणसाठ आहे, एन टी सी मध्ये चारशे चौऱ्याण्णव, एन टी डी मध्ये चारशे चौऱ्याऐंशी पॉईंट दोन पाच, ओबीसी मध्ये चारशे पंच्याऐंशी पॉईंट पाच, इकॉनॉमिकल वीकर सेक्शनचा उल्लेख केला तर या ठिकाणी चारशे पंचेचाळीसचा असणार मेरिट लागलेला आहे, लक्षात घ्यायचं. एसईबीसीचा उल्लेख केला तर चारशे नव्वद पॉईंट सात पाच आहे. दिव्यांगचा उल्लेख केला तर चारशे नव्वद आहे आणि ऑर्फनचा रेफरन्स पाहिला तर आपल्याला या ठिकाणी दोनशे त्र्याण्णव हे असणारं मेरिट आपल्याला लागताना दिसतं. त्यासोबतच सिम्पली लक्षात घेऊ आपण, ते म्हणजे दोन हजार तेवीसचा पाहिला तर ओपन कॅटेगरीचा असणारा कट ऑफ किती होता याच्यामध्ये, तर जनरल कॅटेगरीमध्ये चारशे पंच्याहत्तर पॉईंट दोन पाच होता, एससी मध्ये चारशे अकरा होता, म्हणजे चारशे पंच्याहत्तरचा डायरेक्टली कुठे गेलाय, चारशे सात पॉईंट पाच पर्यंत गेलेला आहे. आणि त्याच्याही अगोदरचं मेरिट बघितलं आपण दोन हजार बावीसचं, दोन हजार बावीसचं असणारं ओपन कॅटेगरीचं जनरल कॅटेगरीच्या अंतर्गत पाहिलं आपण तर आपण या ठिकाणी बघतो सब कॅटेगरीचा उल्लेख चारशे अठ्ठ्याऐंशीचा असणार मेरिट या ठिकाणी आपल्याला लागताना दिसतं. मग या असणाऱ्या रिझल्टवरनं आपल्याला काय बोध घ्यायचा आहे आणि आता कशा पद्धतीचा असणारा हा रेफरन्स बघतोय आपण, तर सिंपल लक्षात घ्यायचं की ही शेवटची एक्झाम होती मेन्सची दोन हजार चोवीसची, ज्या ठिकाणी आपण काय म्हणतो इथं तर ऑब्जेक्टिव्ह टाईप मधली असणारी एक्झाम ही या ठिकाणी शेवटची होती. आणि या एक्झाम मध्ये जे आपण मेन्स देतो ना, ती मेन्स आहे किती मार्कांची, तर ती मेन्स होती आठशे मार्कांची. आणि आठशे मार्कांमध्ये आता मेरिट हे या ठिकाणी पाचशे सात लागतं, म्हणजे अतिशय महत्वाचा मुद्दा या ठिकाणी हायलाइट करून सांगितलं जात आहे की हे मेरिट हळूहळू सत्तर टक्क्यांच्या आसपास आपल्याला पोहोचताना दिसतंय. या स्वरूपामध्ये अपेक्षित काय मुद्दा होता की विद्यार्थ्यांना हे क्लिअरली माहिती होतं की आपल्याला जोर लावून अभ्यास करावाच लागणार आहे, शेवटचा अटेम्प्ट आहे, त्यानंतर पूर्णतः एक्झाम शिफ्ट होणार आहे आणि त्यानंतर पूर्णपणे ही असणारी एक्झाम युपीएससीच्या असणाऱ्या फॉर्मॅट सारखी आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मागच्या काही वर्षांपासून एखाद दुसऱ्या मार्कानं किंवा मेन्समध्ये जात होते पण त्यांना इंटरव्ह्यूचे असणारे कॉल येत नव्हते, किंवा हा संदर्भ बघितला तर इंटरव्ह्यू पर्यंत गेल्यानंतर सुद्धा एखाद दुसऱ्या अटेम्प्टमध्ये राहत होते, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आत्ता जीव लावूनच या ठिकाणी हा असणाऱ्या परीक्षेला उतरायचं होतं आणि त्यांनी हे उतरव उतरून एकदम आवश्यक असणारे मुद्दे आपल्यासाठी प्राप्त करून घेतलेले आहेत. हे याचं असणारं उत्तम एक्झाम्पल म्हणजे काय, तर मेरिट आपल्याला हाय जाताना दिसतं. आता सिम्पली काय लक्षात घ्यायचं या ठिकाणी की एवढ्या मोठ्या असणाऱ्या फरकाचा रेफरन्स याच्यामध्ये दिसला तर चारशे पंच्याहत्तर पासून डायरेक्टली पाचशे सातचा उल्लेख केला म्हणजे जवळपास किती या ठिकाणी तर बत्तीस साडेबत्तीस मार्कांचा असणारा डिफरन्स या ठिकाणी बघतोय आपण मागच्या वर्षीच्या तुलनेने जर विचार केला तर. आता हे सगळ्यात महत्वाचं असणारा आता खेळ राहतोय कुठं, तर तुमच्या असणाऱ्या इंटरव्ह्यूकडं. कारण का इथं बघितलं तर इंटरव्ह्यूला आपल्याला शंभर मार्क आहेत आणि या शंभर मार्कांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त स्कोर करणं आवश्यक आहे. मग तो जास्तीत जास्त स्कोर किती म्हणू शकतो आपण, तर साठ ते एकाहत्तर. आता असा प्रश्न येतो की एवढे मार्क दिले जातात का, तर जातात, सत्तर एकाहत्तर पर्यंत हायेस्ट मार्क सुद्धा आपल्याला जाताना दिसतात कधी कधी. हा असणार मार्कांचा रेफरन्स वाढताना पण दिसतो, पण ऍव्हरेज पंचावन्न ते साठच्या दरम्यान मार्क दिले जातातच इंटरव्ह्यूच्या फेजमध्ये.
पण इंटरव्ह्यू एक्स्ट्राऑर्डिनरी झाला, इंटरव्ह्यू बराच वेळ चालला, इंटरव्ह्यूवर्सला ज्या गोष्टींची अपेक्षा होती ते मुद्दे जर तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या ठिकाणी मार्क दिले जातात. म्हणजे काय, आपल्याला जर आपण मेरिटच्याच असणाऱ्या पाचशे सात मध्येच असू तर आपल्याला चांगले मार्क घ्यावे लागतील, कारण मेरिटच्या वरती जे विद्यार्थी आहेत ना त्यांना एक प्लस किंवा पॉझिटिव्ह मार्कचा एज तर राहणारच आहे. त्यामुळे आता सगळ्यात मोठी रेस राहते ते म्हणजे इंटरव्ह्यूची. त्यामुळे आपला इंटरव्ह्यू योग्य पद्धतीनं होणं अपेक्षित असणार आहे. त्यासाठीच आपण काय करायचे, योग्य पद्धतीनं तयारी आपली कराय करायची मला अरेंज करायचे. पण एक मुद्दा लक्षात घ्या, शेवटची एक्झाम असल्या कारणानं बऱ्याच अंशी एक महत्वपूर्ण मुद्दा राहतो फाईट करण्यामध्ये, तो म्हणजेच काय की आता इंटरव्ह्यूसाठी सगळी काय असणारी तयारी आपली असेल, मग त्यामध्ये जिओपॉलिटिकल व्ह्यूज असेल, नॅशनल इंटरनॅशनल स्टेट लेवलचे असणारे अपडेट्स मुद्दे असतील आणि त्यासोबतच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा असणारा स्टँड असेल. आणि महत्वपूर्ण मुद्दा म्हणजेच काय की तुम्ही किती अवेअर आहात, तुमचा असणारा प्रेझेन्स ऑफ माइंड कशा पद्धतीने वर्क होतोय आणि तुमचे डिसिजन्स त्या असणाऱ्या क्वेश्चन्सला रिकॉल करण्यासाठी, त्या क्वेश्चन्सला डिकोड करून त्याचा आन्सर्स देण्यासाठी कशा पद्धतीनं समोर येत आहेत, या सगळ्या गोष्टींची असणारी चाचपणी करण्याचा प्रयत्न करा. आणि जे आता सध्या तयारी करतायत या असणाऱ्या राज्यसेवेच्या एक्झामच्या अनुषंगाने त्यांना नक्कीच पॅटर्न चेंज झालेला आहे. तर आत्ताचं असणार मेरिट हे भले तुम्हाला पाचशे सात पर्यंत दिसेल, जे पुढचं मेरिट असणार आहे का ते असणार आहे टोटली सतराशे पन्नास मार्कांच्या मेन्स वरती आणि तिथं आपल्याला कमीत कमी आठशे प्लस मार्क घेणं अपेक्षित असणार आहे. आणि मग टोटल फायनल बघितलं आपण या ठिकाणी तर दोन हजार पंचवीस मार्कांचा असणार मेन्स असणार आहे आणि त्या दोन हजार पंचवीस मार्कांच्या मेन्समध्ये कमीत कमी आपल्याला या ठिकाणी चाळीस ते पन्नास टक्क्यांच्या रेंजमध्ये मार्क मिळवणं अपेक्षित असणार आहे. कारण युपीएससी मध्ये भारताचा पहिला विद्यार्थी येतो ना तो पन्नास एक्कावन्न बावन्न टक्क्यांचा असणारा विद्यार्थी येतो. म्हणजे या दोन हजार पंचवीस मार्कांपैकी एक हजार मार्क घेतलेला विद्यार्थी ऑल इंडिया रँक नंबर एक मध्ये येतो. तर त्यामुळे आपल्याला कमीत कमी त्या असणाऱ्या फिफ्टी पर्सेंट पर्यंत जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. भले युपीएससी त्या लेवलला एक्स्ट्रीम असणाऱ्या झोनमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के म्हणतो, पण एमपीएससी नक्कीच त्यांच्या असणाऱ्या फॉर्मॅटला तंतोतंत त्या ठिकाणी अडॉप्ट करणार नाहीये. आपला स्वतःचा असणार व्ह्यू पॉईंट त्या ठिकाणी आणणच. जसं आता आपण बघितलं मेरिट जवळपास साठ पासष्ट टक्के क्रॉस होताना दिसत आहेत, तर हा मुद्दा जर बघितला आपण तर नेक्स्ट असणाऱ्या या नवीन पॅटर्नमध्ये नक्कीच याचा असणार मुद्दा आपल्याला बदलताना दिसेल आणि एमपीएससी स्वतःच वेगळं पण काहीतरी त्या ठिकाणी दाखवताना दिसणार आहे आपल्याला. म्हणून जे विद्यार्थी आता भविष्यामध्ये तयारी करणार आहेत त्यांनी सुद्धा याचा एक पॉझिटिव्ह अँगलने विचार करणं गरजेचं आहे. मेरिट वाढत चाललेलं आहे आणि या मेरिटच्या माध्यमातून आपली असणारी पोस्ट जर सिक्युअर करायची असेल आपल्याला तर प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू हे तिन्ही स्टेज किती महत्वाचे आहेत हे तुम्हाला या ठिकाणी जाणून येतंय. म्हणून प्री क्वालिफाय केला मेन्समध्ये रेस वाढणार आहे, मेन्स क्वालिफाय केले तर इंटरव्ह्यूला रेस वाढणार आहे आणि तिथून आपलं असणारं फायनल सिलेक्शन मध्ये नाव असणार आहे. आता जे जे विद्यार्थी राज्यसेवेच्या असणारे मेन्स दोन हजार चोवीस मध्ये क्वालिफाय केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांचं काही मार्कांना राहिलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी नाराज होऊ नका. आपण या असणाऱ्या अभ्यासाच्या जोरावरती योग्य पद्धतीनं नेक्स्ट अटेम्प्ट देऊ शकतो. भले तो असणार अटेम्प्ट युपीएससीच्या अनुषंगाने वर्णनात्मक स्वरूपाचा जरी झाला असला तरी तुमचा अभ्यास योग्य पद्धतीने आहे, तुम्ही त्याला कन्वर्ट करू शकता. सोबतच कंबाईन ग्रुप बी, ग्रुप सीच्या असणाऱ्या एक्झामच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही विचार करत असालच, नसेल तर पॉझिटिव्हली त्या एक्झामच्या बद्दल सुद्धा विचार करा आणि त्या एक्झाम देण्याचाही प्रयत्न करा. तुमची असणारी क्वालिटी एवढी स्ट्रॉंग आहे की तुम्ही इझिली त्या असणाऱ्या परीक्षांना टॅकल करू शकता. या सगळ्या मानसिकतेतून तुम्हा सर्वांना सावरण्याची आवश्यकता आहे. जागा कमी असतील तरी सुद्धा आपल्याला ही पोस्ट अपेक्षित असणार आहे. मग आता जे विद्यार्थी अठ्ठावीस सप्टेंबरसाठी तयारी करतायत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण काय करतोय तर वन डे रिव्हिजन सेशन घेऊन येतोय आपण या ठिकाणी. आता डेली बारा वाजता दुपारी स्टार्ट होईल, सहा तासांचा असणं रिव्हिजन सेशन असणार आहे बारा सप्टेंबर पासून ते एकोणीस सप्टेंबर पर्यंत. बारा सप्टेंबरला माझा असेल सेशन पॉलिटीचा, नंतर तेरा सप्टेंबरला इकॉनॉमिक्स, पंधराला जनरल सायन्स, सोळाला जिओग्राफी, सतराला हिस्ट्री, अठराला असेल या ठिकाणी एन्व्हायरमेंट करंट अफेअर्स आणि एकोणीसला असेल मॅथ्स आणि रिझनिंग हे असणार आहे. आणि जे विद्यार्थी नवीन पॅटर्नच्या अनुषंगाने तयारी करू इच्छित आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू या असणाऱ्या तिन्ही लेवलसाठी, तिन्ही स्टेजसाठी प्रिपरेशन एकाच असणाऱ्या व्यवस्थेतून कंप्लीट व्हावं त्यासाठी आपण इंटिग्रेटेड बॅच लॉन्च करतोय. पंधरा सप्टेंबर पासून ही बॅच स्टार्ट होते. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्याचे असणारे बॅचला तुम्ही त्या ठिकाणी सिक्युअर करून घेऊ शकता, जॉईन करू शकता आणि पंधरा सप्टेंबर पासून आपले लाईव्ह असणारे सेशन्स या ठिकाणी स्टार्ट होणार आहेत, त्याचा फायदा तुम्हाला मिळू शकतो. त्यासाठी आपण काय करतोय, डेली अकरा वाजता आणि संध्याकाळी सात वाजता आपण याचे सेशन्स घेतोय. त्या असणाऱ्या सेशन्सच्या माध्यमातून तुम्हाला समजेल की या बॅचमध्ये आपण कोणत्या क्वालिटीच्या माध्यमातून व्यवस्था कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतोय. तसं आता अठ्ठावीस सप्टेंबरसाठी आपण एमसीक्यू सिरीज पण आणलेले आहे. एमसीक्यूज तुम्हाला प्रॅक्टिसेससाठी बघायचे आहेत, प्लस मल्टिपल असणारे कंटेंट. आता युपीएससीचा असणार जो मेन्सचा पेपर झालाय त्याचंही डिस्कशन या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आता रिझल्ट मागच्या असणाऱ्या दोन हजार तेवीसच्या मेन्समध्ये चारशे पंच्याहत्तर होतं, ते आता पाचशे सात पर्यंत गेलेलं आहे. नक्कीच मेरिट वाढलेलं आहे. तर हे मेरिट वाढत असताना आपली सुद्धा असणारी जबाबदारी ही होते की आपल्याही अभ्यासाला गती देऊन आपल्यालाही बदललेल्या असणाऱ्या एमपीएससी आणि युपीएससीच्या असणाऱ्या पॅटर्नला समजून घेऊन त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करणं अपेक्षित असणार आहे आणि त्यासाठी इग्नाइट अकॅडमी आपल्यासोबत कायम आहे. तर या असणाऱ्या संधीचा फायदा नक्की सर्वांनी घ्या आणि आपल्या असणाऱ्या ड्रीम पोस्टला अचीव्ह करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, thank you.